मित्रांनो, आज मला ही जी संधी मिळाली आहे, खरं तर मला राजकारणात पंचेचाळीस वर्ष झाले, चौतीस वर्ष काँग्रेसमध्ये काम केलं, अकरा वर्ष भारतीय जनता पार्टीत काम केलं, अकरा वर्ष भारतीय जनता पार्टीने फक्त वापरून घेतलं, क्रिकेट सारखं यूज अँड थ्रो. मात्र हिंदू हृदय सम्राट मान्य राज साहेबांनी मला विधानसभेची उमेदवारी देताना अकरा मिनिटात उमेदवारी दिली. तुम्ही सांगा, महाराष्ट्रात नाही देशात असा नेता आहे का? मी आज शेतकऱ्यांसाठी बोलायला आलोय. सन्माननीय व्यासपीठ, आपण सर्व मनसैनिकांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो, राज साहेबांना मानाचा मुजरा करतो आणि या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, या महाराष्ट्राचे दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, आपण निवडणुका कशा जिंकल्या आमच्या राज साहेबांनी सांगितलं. इतना सन्नाटा क्यों है भाई? अरे तुम्ही खोट्यापणाने निवडून आलात, ईव्हीएम मशीन मॅनेज केलं. राजू पाटलासारखे, अमित साहेबांसारखे, आमच्यासारखे नऊदा निवडून येणारे आमदार तुम्ही फक्त मशीनमुळे निवडून आलात. आता साहेबांनी दोन तीन दिवसापूर्वी सांगितलं, अरे या खोक्याचं काय भ घेऊन बसले, सगळे खोक्यामध्ये बसले. बंधू भगिनींना, तुम्हाला महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र जर घडवायचा असेल तर कोणाची गरज आहे सांगा बरं? राज साहेबांची गरज आहे. आपण आता जाताना एकच घेऊन जायचं. आणि मी मुख्यमंत्री महोदय, तुम्ही ऐकत असाल, भारत देश शेती प्रधान देश आहे आणि मात्र सर्वात जास्त जगात जर कुठे आत्महत्या होत असतील तर भारतात होतात. शेतकऱ्यांच्या सांगतो आत्महत्या सर्वात जास्त होतात आणि भारतात सर्वात जास्त आत्महत्या शेतकऱ्यांच्या महाराष्ट्रात होतात.
मुख्यमंत्र्यांचं जेव्हा आपण भाषण ऐकतो जसे काही भांडायला उठले. या महाराष्ट्रामध्ये जातीत जात ठेवली नाही, पक्षात पक्ष ठेवला नाही, माणसात माणूस ठेवला नाही. हे कोण करतो व सर्व? दंगली, जातीपातीचं राजकारण या महाराष्ट्रात एकच माणूस करतो. आपण सगळे गप्प बसून आहात. अरे आपल्या मागे एवढा मोठा हिंदू हृदय सम्राट राजसाहेब असल्यावर घाबरायचं नाही. माझं एक उदाहरण सांगतो. मला एक नाशिकचा मंत्री दम देत होता. आता त्याला माहिती आहे Dinkar patil आता मनसेमध्ये रा-, राजसाहेबांनी मला सरचिटणीस केला आणि मी कामाचा धडाका सुरू केला. मित्रांनो, सातशे गाड्या नाशिक जिल्ह्यातून भरून आणल्या राजसाहेबांच्या वर प्रेम करणाऱ्यांच्या. आणि त्या मंत्र्याने दम दिल्यावर मी राजसाहेबांना भेटलो, राजसाहेबांनी फोन केला. तो मंत्री म्हणतो नाही नाही दिनकर पाटलाशी माझं काही देणं घेणं नाही. पण त्या मंत्र्याला माहिती आहे मी त्याला पुरून उरल. आणि कालच कालच मी बातमी वाचली शेतकऱ्यांची. अरे तुम्ही ज्या शेतकऱ्यांच्या जीवावर निवडून आलात त्यांना सांगितलं पीक कर्ज माफ करू, त्यांचंच अन्न खातात, ते पिकवतात त्या शेतात. अरे त्याला तर जागा तुम्ही तिघ जण. त्यांना सांगता की पीक कर्ज वा माफ करायला पैसेच नाही आमच्याकडे. लाडक्या बहिणींचं मत घेतले, त्यांना एकवीसशे रुपये कबूल केले, त्या मातांना पंधराशे रुपये देतात आता. अरे किती लबाडे हे तिघ जण, किती लबाडे. आता इथून गेल्यावर मला काही लोक म्हणतीलच अण्णा तुम्ही एवढे का बोलले? अहो अशी संधी पहिल्यांदाच आली ना, आणि साहेबांमुळे आली. मी पाचच फूट माणूस आहे, पण साहेबांमुळे आता मी सात फूट झालोय. आता मी ठरवलं राहिलेलं आयुष्य साहेबांबरोबर घालवायचं आणि साहेबांच्या नेतृत्वाखाली घालायचं. अरे पंचेचाळीस वर्ष या लोकांनी काहीच दिलं नाही मला. साहेबांनी उमेदवारी दिली, दोन सभा घेतल्या, आणि सभेला साहेबांच्या प्रेम करणाऱ्या लो एवढ्या मोठ्या प्रमाणात सभा झाल्या. आणि जी माऊली माझ्या इकडे निवडून आली तिला भरोसाच नाही मी खरंच निवडून आले का नाही. तिला माहिती होतं Dinkar patil आपल्याला आवरणार नाही. खरं तर आम्हीच निवडून आलेलो आहे. अरे निवडून आले तर तुमचं कोणी स्वागत सुद्धा करायला तयार नाही, तुम्हाला कोणी एक गुच्छ द्यायला तयार नाही. आम्ही पडलो तरी लोक आमचे स्वागत करत होते. आणि आज दररोज आपण विधानसभेमध्ये अधिवेशन झालं, अधिवेशनात एकच ऐकायला मिळायचं, बलात्कार, खून, दरोडे, दंगली आणि वेगवेगळे माणसं उभे करून लोकांच्या प्रश्न, कोणत्या शेतकऱ्याला न्याय दिला नाही, लाडक्या बहिणीला न्याय नाही, कष्टकऱ्याला न्याय नाही, बेरोजगारांना न्याय नाही, कोणालाच न्याय नाही. न्याय फक्त या तिघांना त्यांच्याबरोबर असलेले ते बगल बच्चे मंत्री, काही काम करायचं नाही. आता मी अकरा वर्ष भाजपमध्ये काम केलंय, अहो एवढे लबाड लोक कुठंच पाहिले नाही. आम्हाला सांगायचे जो विरोधक तगडा आहे त्याच्या घरी जा, चहा प्या, त्याला पटवा, त्याला बाटवा आणि लोकांना सांगा आपल्या बरोबर येणार आहे, त्याला काहीच द्यायचं नाही. अरे आम्हालाच काय दिलं नाही तर त्याला काय देणार आहे तुम्ही? म्हणून मित्रांनो, तुम्हाला जर वाटलं ना राजकारण करायचंय तर भाजपमध्ये कधीच जाऊ नका, लबाडाचा पक्ष येतो. आणि आज अख्ख्या महाराष्ट्राचं वाटोळं केलंय, महाराष्ट्रात चाललाय कुठे? म्हणून मी प्रथम सांगितलं, जातीत जात नाही, माणसात माणूस नाही, पक्षात पक्ष नाही, दररोज दंगे, जातीपातीचं राजकारण, दंगली घडवायच्या. आता तुम्ही बघितलं, एकीकडे हिंदू म्हणतात, मुस्लिम म्हणतात, आणि मोदी साहेबांनी त्यांना लगेच पाकिट दिले. म्हणजे किती डुप्लिकेटपणा आहे. अहो कुठंतरी एकच बाजू धरा. आमचे राज साहेब बघा कसे एकदम टाकू टुकून राहतात. आज ऐकाल तुम्ही, राज साहेबांनी भाषण केलं का लगेच घाबरते आणि भेटायला येत्या, मुद्दामच येतात. हा काय राज साहेब काय तुम्हाला पटणार आहे का? आज राज साहेब त्यांना चांगले ठोकणारे, काळजी करू नका.
पण तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, बंधू भगिनींनो, इथून गेल्यावर आजपासून तुम्हाला शिवछत्रपतींची शपथ आहे की फुल कामाला लागा. जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगर परिषदा, महापालिका, काहीच घाबरायचं नाही. आमच्या इकडे एक संकटमोचक आहे, त्याला अख्खा लोक घाबरत्या, म्हणे आता तो काय करेल, काय करणार आहे तो, आता मनसेची सत्ता नाशिकमध्ये येणार आहे. आम्ही काय घाबरतो का त्यांना? म्हणून आजपासून कामाला लागा. आणि मुख्यमंत्री महोदय अजित दादा, दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, शेतकऱ्यांना फसवू नका, त्यांचं कर्ज माफ करा. अजून प्रधानमंत्री पीक पीक विमा योजना आहेत एक रुपयामध्ये, ती तुम्ही वीस मार्चच्या दोन हजार पंचवीसच्या मीटिंगमध्ये रद्द केली. तुम्हाला शेतकरी फिरू देणार नाही. शेतकरी बंधूंनो, तुम्ही ऐकत असाल, यांच्या गाड्या आल्यावर अडवा, कर्ज माफ करत नसला तर यांना धरून घ्या, पीक विमा चालू करत असाल त्यांना धरून घ्या. जनतेपेक्षा कोणीच मोठा नसतो, कायदा सगळ्यात मोठा असतो. यांना धरल्यावर कोणीच काही करणार नाही, कारण त्यांना विचारायचं तुम्ही आम्हाला कर्जमाफीचा शब्द दिला होता. आणि मी शेतकरी म्हणून शेतकऱ्यांबद्दल बोललोय, मी ओरिजिनल शेतकरी आहे म्हणून बोललो, मला पण कर्जमाफी झाली पाहिजे. मी गरीब माणूस आहे, एक गरीब माणसाला साहेबांनी बोलायला संधी दिली, धन्यवाद साहेब. अशीच संधी पुढच्या वर्षी द्या, पुढे आणखी जोडील यांना मी. धन्यवाद सर्वांना. जय शिवराय, जय महाराष्ट्र.